मिथुन राशी असलेल्या लोकांचे काही सकारात्मक आणि नकारात्मक गुण काय आहेत, तसेच या राशीच्या व्यक्तींचे नेमके कुणासोबत चांगले जुळू शकते, याबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो. 1. मिथुन चंद्र राशी असलेले लोक नैसर्गिकरित्या स्ट्रीट स्मार्ट असतात. याचा अर्थ तुम्ही त्यांना मागे टाकू शकत नाही किंवा त्यांना फसवू शकत नाही. मिथुन चंद्र राशीच्या रहिवाशांचे हे सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्य आहे जे त्यांना सर्वांमध्ये हुशार बनवते. मिथुन राशीचे लोक उत्तम निरीक्षक असतात. ते त्यांच्या आजूबाजूच्या परिस्थितीचे बारकाईने निरीक्षण करतात आणि त्यांचे विश्लेषण करतात. मिथुन राशीच्या व्यक्तीला उत्सुकता असणे साहजिकच होते. त्यांना जे सांगितले जाते ते जसेच्या तसे स्वीकारत नाहीत. त्याऐवजी ते प्रश्न करतात. त्यांना थोडे अज्ञेयवादीही म्हणता येईल. त्यांच्या मेंदूचा पूर्ण क्षमतेने वापर करणे हे मिथुन चंद्र राशीच्या रहिवाशांना चांगलेच ठाऊक आहे. मिथुन राशीच्या रहिवाशांना त्यांच्या तार्किक क्षमतेसह कार्य करण्यास आवडते. मिथुन राशीचे लोक असे आहेत की जे तुम्ही त्यांच्या सान्निध्यात असता तेव्हा तुम्हाला घरचा अनुभव घेता येतो. मिथुन राशीचे लोक तुमच्या कठीण काळात किंवा जेव्हाही तुम्हाला त्यांची गरज असते तेव्हा तुमच्यासाठी नेहमीच उपलब्ध असतात. मिथुन राशींचे रहिवासी जगातील सर्वात बहुमुखी लोक आहेत. ते त्यांच्या दृष्टिकोनात कठोर नसतात आणि त्यांना आलेल्या कोणत्याही परिस्थितीशी ते जुळवून घेऊ शकतात. यामुळे त्यांना अनिश्चित परिस्थितीत टिकून राहण्यात मोठा हात मिळतो. मिथुन राशींचे रहिवाशांमध्ये प्रशंसनीय संवाद कौशल्य असते. हे त्यांना त्यांचा संदेश प्राप्तकर्त्यापर्यंत स्पष्टपणे पोहोचविण्यात मदत करते. जेव्हा मिथुन चंद्र राशीची व्यक्ती लूपमध्ये गुंतलेली असते तेव्हा गैरसंवादामुळे नुकसान होण्याची शक्यता जवळजवळ नगण्य असते. मिथुन राशीचे लोक त्यांच्या गरजा आणि भावनांबद्दल अपवादात्मकपणे मौखिक असतात. त्यांना कसे वाटते याचा अंदाज ते तुम्हाला कधीही सोडणार नाहीत. त्यांना सामोरे जाण्यासाठी, पुढील पावले उचलण्यासाठी मार्गदर्शक तत्वासह ते तुम्हाला त्यांच्या भावना स्पष्टपणे सांगतील. मिथुन राशींचे नकारात्मक गुण. 1. अतिविचार. ज्या लोकांची मिथुन राशी आहे ते अशा गोष्टींना चिकटून राहतात ज्याकडे लक्ष नाही. यामुळे त्यांना अशा गोष्टींबद्दल काल्पनिक परिस्थिती निर्माण होते जी वास्तविक जीवनात कधीही घडू शकत नाही. कल्पनेबद्दल या अनावश्यक अतिविचारामुळे ते कधीकधी त्यांचे वास्तविक जीवन उद्ध्वस्त करतात. मिथुन राशीचे प्रतीक.
मिथुन राशीचे चिन्ह जुळे आहे. जेव्हा आपण मिथुन राशीच्या सर्वात प्रमुख वैशिष्ट्यांपैकी एक म्हणून सहवासाबद्दल बोलतो तेव्हा हे प्रासंगिक बनते. म्हणूनच चिन्हांबद्दल बोलताना मिथुनला कधीकधी जुळे म्हणून संबोधले जाते. हे मिथुन राशीच्या नावांपैकी एक मानले जाऊ शकते. मिथुन राशीतील जन्मलेले लोक कुंभ राशीत जन्मलेल्या लोकांशी चांगले जुळतात. हे जोडपे अनेकांचे प्रेरणास्थान आहे. ते दोघे दुसऱ्या जोडीदाराला वाढण्यासाठी, शिकण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी प्रोत्साहन देणारे ठरतात. ही जोडी मैत्री आणि रोमांसचे प्रतीक आहे. कोणतेही नाते दीर्घकाळ टिकण्यासाठी या दोन गोष्टी आहेत. मिथुन राशीच्या व्यक्तींनी असा जोडीदार निवडावा जो स्वतःसाठी आणि आपल्या प्रियजनांसाठी उभा राहू शकेल आणि त्याचे यश आणि अपयश दोन्ही समजू शकेल. मिथुन राशीच्या लोकांनी असा जोडीदार निवडावा ज्याचा स्वभाव साथ देणारा असेल आणि काही अडथळे आले तर ते एकत्र उभे राहतील. मिथुन राशीचे लोक थोडे वेगळे असतात, पण ते मनाने खूप भोळे देखील असतात. मिथुन राशीचे लोक फुलपाखरासारखे असतात. त्यांना लोकांभोवती राहायला आवडते आणि ते मैत्रीपूर्ण आणि उबदार असतात. त्याच्याकडे मैत्रीपूर्ण व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे तो सहज मित्र बनवू शकतो. मिथुन राशीचे लोक बहुतेक लोकांशी जुळतात. मिथुन राशी अंतर्गत जन्मलेल्या लोकांसाठी सर्वोत्तम करिअर पर्याय म्हणजे मिथुन राशीचे लोक त्यांच्या सर्जनशीलता, अष्टपैलुत्व, संवाद कौशल्य, तर्कशास्त्र आणि निरीक्षणाने चांगले असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी सर्वोत्तम करिअर पर्याय या वैशिष्ट्यांचा समावेश असलेल्या व्यवसायांभोवती फिरेल. मिथुन राशींचे लोकांमध्ये काही विशिष्ट गुण असतात ज्यामुळे ते गर्दीतून वेगळे दिसतात. ज्या लोकांची मिथुन राशी आहे ते अशा गोष्टींना चिकटून राहतात ज्याकडे लक्ष नाही. यामुळे त्यांना अशा गोष्टींबद्दल काल्पनिक परिस्थिती निर्माण होते जी वास्तविक जीवनात कधीही घडू शकत नाही. कल्पनेबद्दल या अनावश्यक अतिविचारामुळे ते कधीकधी त्यांचे वास्तविक जीवन उद्ध्वस्त करतात. मिथुन राशीचे लोक उत्तम बहुकार्यकर्ते असले तरी यामुळे त्यांच्यातील एक नकारात्मक गुण समोर येतो. ते खरोखरच लवकर विचलित होतात, त्यामुळे काम अपूर्ण राहते. मिथुन राशीच्या लोकांना इतर लोकांच्या वैयक्तिक जीवनातील माहिती हवी असते, पण वाईट गोष्ट अशी आहे की ती माहिती मिळाल्यानंतर ते थांबत नाहीत. ते पुढे सरकतात आणि ती काही वर्तमान बातमी असल्याप्रमाणे पसरवतात. यामुळेच मिथुन राशीच्या लोकांशी कोणतीही माहिती शेअर करण्यास लोक संकोच करतात.
मिथुन राशीचा शुभ रंग पिवळा आणि हिरवा आहे. मिथुन राशीतील भाग्यवान रत्न पन्ना आणि आगेट. यांचा आठवड्यातील भाग्यवान दिवस गुरुवार आणि बुधवार. मिथुन राशीचा लकी नंबर 3 आणि 5 आहे. तर अशा प्रकारे आपण आज मिथुन राशींच्या व्यक्तींबद्दल त्यांचे सकारात्मक गुण आणि नकारात्मक गुण तसेच यांचे कुणाशी जुळू शकते याबद्दल माहिती जाणून घेतली. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.